Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली miraj रोड, miraj.
मिरजेत भाजपला मतदान जास्त करून दिले तर पाच लाख रुपये बक्षीस देणार, prithviraj deshmukh यांनी कार्यकर्त्यांना आमिष दाखवले.
पाच लाख रुपये बक्षीस आहे. पाच लाख रुपये बक्षीस आहे. अजून बक्षीस आहे पण आज जाहीर करायचं नाही.
सांगली लोकसभा निवडणूक miraj क्षेत्रात भाजप, शिवसेना, आरपीआय, महायुती भव्य कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी लोकसभा निवडणुकीचे भाजप उमेदवार संजय काका पाटील, आमदार सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, महापौर संगीता खोत यांच्यासह नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजप जिल्हा ग्रामीण अध्यक्ष prithviraj deshmukh यांनी आपल्या भाषणात आमदार सुरेश खाडे यांच्या कामाचे कौतुक केले आणि miraj तालुक्यातून भाजपला जास्त मतदान झाले तर पाच लाख रुपये बक्षीस दिलं जाईल असं आमिषही दाखवलं आहे.
कामं माझी सगळी तयार झाली नाही, पण मिरजेचं लीड कमी राहील. मिरजेपेक्षा आमचे मतदारसंघ पुढे जाणार. काय आहे, सगळ्यात मतदारसंघ जिल्ह्यातला पुढंच आहे. त्याच्यासाठी काकांच्याकडून एक चार पाच लाख रुपये घ्यायचं जेवण घालायचं सगळ्यात. त्यामुळं तुम्ही किती म्हटला तर मिरजेचा नंबर लागेल असं मला वाटत नाही. पाच लाख रुपये बक्षीस आहे. पाच लाख रुपये बक्षीस आहे. अजून बक्षीस आहे पण आज जाहीर करायचं नाही. तर विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु खरोखर या मतदारसंघामध्ये खाडे भाऊंनी प्रचंड प्रमाणावरती पैसे या ठिकाणी आणले. रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणावरती सुरू आहेत. काकाने सुद्धा पैसे म्हैसाळला आणले, हायवेला आणले, रेल्वेला आणले.
Ganesh Awale, S B N Marathi, Miraj.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडियाजवळ, शिवाजी रोड, miraj.